सांगलीच्या मदनी चॅरिटेबल ट्रस्टच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमिसे यांनी सन्मानपत्र देऊन ट्रस्टचा गौरव केला मदनी चॅरिटेबल ट्रस्टनं कोरोना रुबेला लसीकरण दिव्यांग आणि निराधार कुटुंबांना रेशन किट वाटप मतदार नोंदणी शैक्षणिक करिअर आरोग्य आणि रक्तदान शिबिरे घेऊन आपल्या सामाजिक कार्याचा ठसा उमटवला आहे तसेच सांगलीत आलेल्या महापुरात बाधित झालेल्या कुटुंबांना मदत कार्य देऊन त्यांना आधार देण्याचे कार्य केले आहे कोरोनाच्या काळात सर्व धर्मीय मृत व्यक्तींचे दफनविधी अंत्यसंस्कार करून माणुसकीचे दर्शन घडवले तसेच लॉकडाऊनमध्ये अडकलेल्या रुग्ण आणि परप्रांतीय मजुरांना दररोज भोजन दिले कोरोनात मृत आपल्या रक्ताच्या नात्याचा विसर पडला पण मदनी ट्रस्टच्या कार्यकर्त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून जातपात न मानता जात्या धर्माच्या रीती अंतिम सोपस्कर पार पडले कोरोनात रुग्णांना दाखल करण्यासाठी जिल्हा प्रशासनाला अँब्युलन्स उपलब्ध करून देत मदतीचा हात दिला मंदिर मस्जिद चर्च यांना सुरक्षा म्हणून आणि शांतता आणि सुव्यवस्था राहावी यासाठी मोफत सीसीटीव्ही कॅमेरे मिळवून दिले याची दखल पोलीस प्रशासनानेही घेतली होती कोरोनाचे लसीकरण करण्यासाठी तसेच रुबेला लसीकरणात अविश्वासाचे वातावरण होते मात्र मुस्लिम समाजातील मौलांनाची बैठक घेऊन रुबेला लसीकरणाच्या संबंधी गैरसमज दूर करण्यास आरोग्य विभागाला मदत केली तसेच रक्ताचा तुटवडा विचारात घेत रक्तदान शिबिर घेऊन गरजूंना मदत केली तसेच गोरगरीब लोकांना मोफत औषधे वाटप करून सर्व रोग निदान शिबिराचेही आयोजन केले दहावी आणि बारावी नंतर काय हा प्रश्न पडतो यावेळी शिक्षण तज्ज्ञांचे मार्गदर्शन कार्यक्रम घेतले कोरोनासारख्या नैसर्गिक आपत्तीत प्रशासनाशी समन्वय साधत मदत कार्यात महत्वपूर्ण भागीदारी केली याबाबत तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी सन्मानपत्र देऊन ट्रस्टला सन्मानित केले होते या सामाजिक कार्याची दखल घेऊन जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती दोडमसे यांनी सन्मानपत्र देऊन गौरवले जिल्हा परिषदेच्या सभागृहात त्यांच्या हस्ते सन्मानपत्राचा स्वीकार मदनी चेॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष हाफिज सद्दाम सय्यद आणि महासचिव सुफियान पठाण यांनी स्वीकारले यावेळी मदनी चेॅरिटेबल ट्रस्टचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष मौलाना कलिमुल्ला खान हाफिज अमानुल्ला जत तालुका अध्यक्ष फैय्या शेख मौलाना साहिल इम्रान बेग रमजान मुजावर कासिम मुलाणी हाफिज इलियास उपस्थित होते